महाराष्ट्रातला सातारा हा जिल्हा सगळ्याच बाबतीत संपन्न जिल्हा. या जिल्ह्याला सगळ्याच गोष्टीचं अगदी भरभरून मिळालं आहेत. निसर्गानं भरभरून दान दिलंय. छत्रपतींचा जिल्हा म्हणून अशी ओळख आहे. इतिहासाचा समृद्ध वारसा आहे. यात सातारा जिल्ह्याच्या वाई तालुक्यात काही वर्षापूर्वी एक बाई एका गावातून अचानक गायब झाली आणि नंतर बरेच दिवस तिचा पत्ताच लागला नाही. जेव्हा सापडला तेव्हा या बाईचा मृतदेहच हाती लागला. पण या मृतदेहामुळे सुरू झाला एका हत्याकांडाचा रहस्यमय प्रवास. वाईमधलं ते फार्म हाऊस, फार्म हाऊसमधली नारळाची झाडं आणि या झाडाखाली दडलेली अनेक वर्षाची भयानक रहस्य आणि या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार असलेला सो कॉल्ड डॉक्टर देत. फक्त वाई नाही, फक्त सातारा नाही, तर सगळा महाराष्ट्र हादरून गेला, कारण वाईमध्ये घडलेलं हे हत्याकांडच तसं होतं. वाईमधला अत्यंत निसर्गरम्य धोम धरणाचा परिसर आणि याच परिसरात होतं 3 एकरात पसरलेलं एक फार्म हाऊस आणि याच गावात राहायचा एक डॉक्टर. हा डॉक्टर गावात देवमाणूस म्हणून ओळखला जायचा. कारण ही तसंच होतं. गाव आडवळणाला असल्याने अडीअडचणीला डॉक्टरची गरज ही असायचीच. त्यात पोळ डॉक्टर हा गावातला प्रतिष्ठित माणूस, ग्रामपंचायत सदस्य, पोलिसांबरोबर उठबस, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा मेंबर, तसेच एक बनावट नोटांचे प्रकरण याने पोलिसांना खबर दिली. त्यामुळे गावात जेवढा दबदबा आवश्यक होता तेवढा हा राखून होता. कुणी वाटेला जायचं कारण नाही. उलट डॉक्टर असल्या कारणाने लोकांच्या नजरेत आदराचं स्थान. सगळं कसं नीट व्यवस्थित चाललं होतं. नाही म्हणायला काही वर्षापूर्वी डॉक्टर साहेबांनी महिलांशी लगट करतो म्हणून एका गावात थोडा मार खाल्ला होता. पण नंतर डॉक्टर साहेबांनी तो एरियाच बदलला आणि नंतर मग लोक पण विसरून गेली की काय काय घडलं होतं. झालं असं, 15 जून 2016च्या वाईच्या बस स्टँडवरून एक महिला गायब झाली. तिचं नाव होतं मंगला जेधे. मंगला जेधे मुलीकडे चालले म्हणून घरातून बाहेर पडली होती आणि गायब झाली होती. पोलिसांकडे तक्रार गेल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. जेधेच्या कुटुंबियांकडे चौकशी केल्यानंतर डॉक्टर संतोष पोळ याचं नाव समोर आलं. मंगला जेधे या गावातलं मोठं नाव होतं. त्या अंगणवाडी सेविका होत्या. राजकीय वजन असतं, त्यामुळे पोलिसांना जरा जास्तच कष्ट लावून तपास करावा लागतो. पोलिसांनी सुरुवातीला डॉक्टर साहेबांकडे चौकशी केली, पण त्यात फार काही हाती लागलं नाही. पोलिसांनी डॉक्टरांना सोडलं, पण प्रकरणाचा तपास सोडला नाही. जेधेबाईच्या मोबाईलचा शोध पोलिसांनी सुरू केला.
हा फोन सुरू असल्याचं पोलिसांनी ट्रेस केलं आणि फोनचं सिम कार्ड सापडलं ते ज्योती मांढरे या व्यक्तीकडे. आता ज्योती मांढरे कोण, तर ज्योती मांढरे डॉक्टर साहेबांची राईट हँड, त्यांना दवाखान्यात मदत करणारी. झालं, पोलिसांनी केस सोडवली होती, एकदम सरळ सोट मॅटर. पण खरं स्टोरी तर इथूनच सुरू झाली. पोलीस कोठडीत ज्योतीचे दिवे लावायला पोलिसांनी सुरुवात केली आणि तेव्हा ज्योतीने जो काही प्रकाश पाडला त्यामुळे सातारा पोलिसांचे डोळे दिपून गेले. कारण ज्योती मांढरेनं अत्यंत स्फोटक आणि अंगावर शहारे आणणारी माहिती पोलीस कोठडीत दिली. 2003मध्ये सुरेखा नावाची एक महिला वाईधोम परिसरातून गायब झाली होती. तिचा शोध काही लागला नाही. पोलिसांनी पण नेहमीप्रमाणे नाद सोडून दिला, फाईल क्लोज झाली. 2006मध्ये वनिता गायकवाड नावाची महिला पुन्हा याच परिसरातून नाहीशी झाली. पोलिसांकडे तक्रार आली, पोलिसांनी तपास सुरू केला, पुढे काही सापडलं नाही, पुन्हा फाईल बंद, तपास संपला. 2010मध्ये जगाबाई नावाची महिला गायब झाली. घरी आली नाही, बाहेर गेली, ती सापडली नाही. पोलीस तपास, फाईल बंद. 2013मध्ये एक सोनार वाईच्या परिसरातून गायब झाला. पुन्हा पोलिसांकडे तक्रार, पुन्हा तपास, पुन्हा चौकशी, संशयितांच्या यादी, पण हाती निराशा. 2003 ते 2013 या 10 वर्षात 3 बायका, एक पुरुष एकाच पंचक्रोशीतून गायब झाले. पण पोलिसांना याचे धागेदोरे जुळवता आले नाहीत. कारण अनेक असतील, पण पोलीस अपयशी ठरलं हे मान्य करावं लागेल. 2016 वर्ष उजाडलं. जानेवारीत सलमा नावाची नर्स गायब झाली, तेव्हाही पोलीस काहीच करू शकले नाहीत. आणि त्याच वर्षी 2016 जूनमध्ये जेदेबाई गायब झाल्या आणि प्रकरणाला वाचा फुटली. ज्योती मांढरे या सगळ्या मर्डरचा काय संबंध, तर वरचे ज्या 6 जणांचे खून झाले होते ते सगळे खून केले होते डॉक्टर संतोष पोळ याने. आणि हीच धक्कादायक माहिती ज्योती मांढरेने पोलिसांना मंगला जेधे प्रकरणात दिली. ज्योती मांढरेंच्या अटकेने मंगला जेधे यांच्या खुनाचा शोध घेतला आणि पोलिसांना वाटत होते तसं न होता गेल्या 13 वर्षात घडलेल्या अजून 5 खुनांचा उलगडा पोलिसांसमोर झाला. मात्र आता इथून पुढचा तपास हा अजून जास्त घाबरवणारा आणि भीतीदायक होता. कारण ज्योती मांढरेनं जी माहिती दिली त्यानुसार पोलीस डॉक्टर पोळच्या फार्महाऊसवर पोहोचले. तिथं गेल्यावर पोलिसांना दिसलं ते जेसीबीच्या मदतीनं खणलेले खड्डे आणि एका ओळीत लावलेली नारळाची झाडं. काय संबंध होता याचा?
तर संतोष पोळ हा परिसरातला एक प्रतिष्ठित डॉक्टर होता. पण खरी मेख इथंच होती, तो खरा डॉक्टरच नव्हता, त्याची डिग्री बोगस होती. संतोष पोळ आणि त्याचा सावज हे वर्ष वर्ष आधी हेरायचा, त्यांच्याशी जवळीक वाढवायचा. माणूस म्हटलं की आजारपण हे आलंच. उपचाराच्या निमित्ताने तो फार्महाऊसवर बोलवायचा. त्यांना उपचाराच्या बहाण्यानं भुलीचं इंजेक्शन द्यायचा. भुलीचं इंजेक्शन दिलं की त्या माणसाचा मेंदू काम करायचा, त्याला कळायचं की त्याच्यासोबत काय घडतंय ते. पण शरीर लुळं पडलेलं असल्यामुळे काहीच होऊ शकायचं नाही. खड्डा हा आधीच खणलेला असायचा. जिवंतपणी गाडलं जायचं आणि वर उगवायचं ते नारळाचं झाड. ऐकायला घाण वाटेल, पण माणसाचंच खत मिळाल्याने नारळाची झाडं पण टरारून वाढायची. असेच 6 जणांना संतोष पोळनं त्याच्या फार्महाऊसला गाडलं आणि वर दिली नारळाची झाडं लावून. ज्योती मांढरेला जेव्हा पोलीस घेऊन फार्महाऊसला गेले तेव्हा 6 खड्डे खणले आणि नारळाच्या झाडाखाली मिळाले 6 सांगाडे. पण पोलिसांना तिथं 7वा खड्डा खणून ठेवलेला दिसला आणि चौकशीत याचा उलगडा झाला की हा 7वा खड्डा होता खुद्द ज्योती मांढरेसाठी. तिचाच खून संतोष पोळला करायचा होता, पण त्याआधी वेगळेच फासे पडले आणि संतोष पोळचे कारनामं बाहेर आले. ज्योती मांढरेला जेव्हा सातारा पोलिसांनी ताब्यात घेतले तेव्हा संतोष पोळने लगेचच वाईतून पोबारा केला, पण मागावर असलेल्या पोलिसांनी लगेचच सूत्र लावून मुंबईतून त्याला ताब्यात घेतलं. संतोष पोळने पोलिसांकडे जो कबुली जबाब दिला त्यातून अशी माहिती मिळाली की ज्या महिलांचा संतोष पोळने खून केला त्यांच्या मागावर तो काही महिन्यांपासून असायचा. त्यांना गुप्तरोग किंवा एड्स झाल्याची भीती दाखवली जायची. त्यातून त्यांचं आर्थिक शोषण केलं जायचं आणि नंतर जेव्हा रसद मिळणं बंद व्हायचं तेव्हा त्यांना ठार मारलं जायचं. खड्डे सुद्धा 2 महिने आधीच खणून ठेवलेले असायचे. काही जण म्हणतात की संतोष पोळ हा सायको होता, विकृत होता, पण एक मात्र खरं, हे सगळे खून संतोष पोळनं अत्यंत थंड डोक्यानं केलं. आता या घटनेला 6 वर्ष उलटून गेली, पण अजूनही वाई महाबळेश्वरच्या परिसरात संतोष पोळचं नाव निघालं की लोकांचा भीतीने थरकाप उडतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.